सर्वात प्रथम मी घेतलेले आहेत ड्रायफ्रूट्स, जे मी चॉप्ड करून घेतलेले, हे बदाम चॉप केलेले आहेत. पण बघा बदाम जे ना व्यवस्थित चॉप झालेले नाहीत. ही जी मशीन आहे ही मी ॲमेझॉनवरून घेतलेली आहे, ज्याच्यामध्ये मी आता तुम्हाला काजू बारीक करून दाखवते अगदी झटकेपट, कारण सुरी घ्या किंवा विळीवरती वेळ लागतो आपल्याला खूप करायला आणि कामाची सुद्धा आपली गडबड गडबड असते. आणि आज तर आपण अशी रेसिपी बनवतोय की जे जॉबला आहेत किंवा जे बिगिनर्स आहेत त्यांना सोपं पडावं आणि ते कसं सोपं पडावं. तर ही बघा, हे अशा प्रकारे ॲमेझॉनवर आपल्याला अवेलेबल आहे, जे मी सुद्धा घेतलेलं आहे आणि छान वर्किंग आहे. त्याच्या खाली अशी ब्लेड आहे आणि त्यातून अगदी बारीक असे ड्रायफ्रूट्स होतात, बदाम काजू हे मस्त बारीक होऊन निघतात. आणि हे मी बारीक केलेले आहेत बघा, काजू एकदम बारीक व्यवस्थित झालेले आहेत. उलट बदाम मी जे कापले होते विळीवरती ते थोडेसे जाडसर आहेत, ते जर मी ह्या मशीनमध्ये केले असते तर अगदी पातळ असे झाले असते. सो ड्रायफ्रूट झाल्यानंतर मी हे घेतले डेसिनेटेड कोकोनट, कारण की आज आपण बनवतो आहे modak मस्त उकडीचे, पण याच्यामध्ये आपण जे नारळ वापरतो तो किसलेला खवणलेला आपण नारळ, ओला नारळ वापरतो. पण जे जॉबला आहेत किंवा जे बिगिनर्स आहेत त्यांना ही सुद्धा मेहनत नको असेल तर पटकन असे लाडू कसे होतील याच्यासाठी घेतलेले आपण आज डेसिनेटेड कोकोनट. आणि हे घेतलेलं आहे मावा, जो मी क्रश करून घेतलेला आहे, अख्खा नाही घेतला आहे, म्हणजे पटकन मिक्स व्हायला मदत होईल. चला आतलं सारण आपल्याला बनवायचं आहे, त्यासाठी सर्वात प्रथम घेतलेलं आहे मी तूप, हे साजूक तूप आहे आणि ह्याच्यामध्ये टाकतोय आपण खसखस एक चमचा. ती थोडीशी पॉपअप झाली, थोडीशी तडतडायला लागली का मग ह्याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे आपलं खोबरं. हे डेसिकेटेड कोकोनट आहे जे मार्केटमध्ये आपल्याला इझिली अवेलेबल होतं. आता हे जे आहे हे ड्राय असतं, त्यामुळे बऱ्याच काळापर्यंत हे टिकतं. इवन भाज्यांसाठी, लाडूसाठी आपण हे वालं खोबरं वापरू शकतो. फ्रीजमध्ये जर ठेवलं तर अगदी खोमटही खोमटही होत नाही आणि बऱ्याच महिन्यांपर्यंत ते चालतं. सो मी आज त्याचाच वापर करणार आहे आणि झटकेपट असे modak लाडू तयार करणार आहे, कारण खोबरं खवणत बसायला आज जॉबला असणाऱ्या लेडीजला अजिबात वेळ मिळत नाही. जर एक वाटी आपण खोबरं घेतलेलं असेल तर एक वाटी जवळजवळ मी घेतलेलं आहे गूळ. वजनाप्रमाणे जर बघितलं तर शंभर ग्रॅम गूळ घ्यायचे आपल्याला एका वाटीसाठी. याच्यामध्ये हे जे आहे हे असं ड्रायच राहणार आहे आपलं जे मिक्सचर बनवणार आहोत आपण सारण. याच्यामध्ये टाकते मी ड्रायफ्रूट्स बाकीचे, थोडं थोडं एक दोन चार मिनटं हलवल्यानंतर बाकीचे इन्ग्रेडियंट आपण याच्यामध्ये ॲड करतो. गूळ पूर्णपणे आपला वितळला की आपलं सारण रेडी झालेलं असणार आहे. याच्यामध्ये मी टाकते आहे मावा. आता हा किती टाकतोय आपण, तर हे जवळजवळ अर्धा चमचा मी ऑलरेडी गेलेला आहे आणि ह्याच्यामध्ये हे दोन आणि हा तिसरा चमचा, म्हणजे जवळजवळ साडेतीन ते पावणे चार चमचे मी मावा याच्यामध्ये घातलेला आहे. खूप छान टेस्ट येते ह्याच्यामुळे आणि मस्त लागतात, लाडूही छान होतात आपले modak.
आणि हे वेगळ्या प्रकारचं जरा सारण आहे. ओल्या खोबऱ्याचं सारण आपण जरा वेगळ्या पद्धतीने करतो. ते ओलसर असतं, त्याच्यामध्ये गूळ टाकल्यानंतर खूप जास्त प्रमाणात पाणी सुटतं, कारण की ऑलरेडी जे खोबरं असतं ते ते सुद्धा ओलं असतं, त्याच्यासुद्धा मध्ये सुद्धा पाण्याचा अंश असतो. हे जे आहे ड्राय कोकोनट आहे, त्याच्यामुळे याच्यामध्ये पाण्याचा अंश नाही. याच्यासाठी मी वरतून टाकते तीन ते चार चमचे आपल्याला टाकायचे दूध. दूध टाकायचं आणि व्यवस्थित पुन्हा एकदा हलवून घ्यायचे. दूध एंडिंगला टाकायचे आपल्याला, जसं जसं आपलं गूळ पूर्णपणे वितळत जाईल तसं तीन ते चार चमचे याच्यामध्ये दूध टाकायचे आणि पुन्हा हलवून घ्यायचे एक दोन ते चार मिनिटासाठी. गूळ व्यवस्थित वितळलेला आहे. आता मी गॅस बंद केलेला आहे आणि याच्यामध्ये टाकते वेलची पावडर. वेलची पावडर टाकून हलवून घ्यायचे आणि मग हे आपल्याला ठेवायचे आहे गार करत. तोपर्यंत आपण करतोय वरचं जे आपल्याला पारी बनवायची आहे मोदकाची पिठाची, ती आपण आता पहिले बनवून घेऊया. ह्याच्यासाठी मी घेते एक पूर्ण वाटी भरून पाणी आणि दूध. पाण्याचं प्रमाण मी थोडंसं जास्त घेतलेलं आहे आणि दुधाचं कमी. तुम्ही पूर्ण दूध घेतलं तरीही चालेल. एक चमचा साजूक तूप टाकलेलं आहे आणि छान अशी उकळी येऊन द्यायची. थोडंसं चिमूटभर मीठही टाकलेलं आहे आणि उकळी आल्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला हे भाकरीचं पीठ. आपल्या घरामध्ये जे अवेलेबल अवेलेबल असतं ते टाकलं तरी चालेल, किंवा आंबेमोहर तांदूळ जो असतो त्याच्यापासून पीठ बनवा आणि मोदकाचं छान म्हणजे सुगंधित असे मोदक तयार होतात आणि याच्यासाठी हा आंबेमोहर तांदूळ वापरू शकता. हे घ्यायचे वाफवून व्यवस्थित आणि मग नंतर थोडंसं गार झाल्यानंतर आपल्याला घ्यायचं एका परातीत काढून. पण पूर्ण गार होऊन द्यायचं नाही आहे, कारण पीठ जे आपल्याला मळायचं आहे ते आपल्याला गरम असतानाच मळायचं आहे, त्यामुळे थोडंसं आपल्याला हाताला गरम लागणार आहे, परंतु थोडंसं थंड पाण्याचा वापर करायचा. जर अगदीच मळायला थोडा त्रास होत असेल तर आपण तांब्या वगैरे यूज करून मग पीठ मळू शकता. म्हणजे पूर्ण नरम करून घ्यायचं आहे पीठ, कारण की याच्यामध्ये गुठळ्या अजिबात राहायला नाही पाहिजेत. जसं गार होत जाईल आणि जर तुम्ही नाही मळलं तर मग ते गुठळ्या तयार होतील. गुठळ्या राहायला नको म्हणून गरम असतानाच आपल्याला ते पीठ मळायला घ्यायचे. व्यवस्थितपणे असं दाबून त्याला मळून घ्यायचे, अजिबात गुठळी नाही राहिली पाहिजे आणि एक सॉफ्ट असा असा मीडियम सॉफ्ट असा आपल्याला डो तयार करायचा आहे. जॉबला जे असणारे लोक असतात ना त्यांना आत्ता हल्ली वेळ नसतो आणि म्हणून मी हे डेसिकेटेड कोकोनट आज वापरलेलं आहे. तुम्हाला जर हे जे आंबेमोहर तांदळाचं जे पीठ असतं हे जर तुम्हाला बनवायला टाईम नसेल, भाकरीचं पीठ घरात जर अवेलेबल नसेल तर आपल्याला मार्केटमध्ये रेडीमेडसुद्धा पिठं अवेलेबल आहेत, तर ते आणूनसुद्धा पटकन बनवू शकता. पण सण आणि बाप्पासाठी मोदक हे तर हवेतच. तर हे अशा प्रकारे मी बनवलेलं आहे हे पीठ. आणि आधी मी एक पारी केली होती आपल्या कळ्यांचा मोदक जो साईडला ठेवलेला आहे बघा, पण नंतर लक्षात आलं की काही काहींना बिगिनर्स आहेत किंवा जे जॉब जॉबला जाणारे आहेत त्यांना तर वेळही नाही किंवा मग काही काहींना जमतही नाही, तर म्हणून कळ्या पाडून मोदक करायला कठीण आहे. म्हणून मग ह्या प्रकारचा साचा कसा वापरायचा तर याचं मी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. एक गोळा घ्यायचा आहे जो त्याच्यामध्ये इझिली आतमध्ये जाईल आणि पातळ असं लावून घ्यायचं, जाडसर लावायचं नाही, नाही तर खूप वरचं जे आवरण असतं ते जाडजाड होतं. याच्यामध्ये चमच्याच्या साहाय्याने अशा प्रकारे आपल्याला टाकायचं आहे जे आपण सारण तयार केलेलं आहे ते. आणि हे असं बंद करून घ्यायचे, थोडं मीडियम ह्याच्यामध्ये ते दाबायचे आपल्याला आतमध्ये, म्हणजे सारण व्यवस्थित त्यात बसेल. मोदकाचं वरचं जे आवरण आहे ते सुद्धा व्यवस्थित आपल्याला दाबून दाबून घ्यायचं आहे, म्हणजे ते व्यवस्थित असा शेप त्याला येईल. प्लस पातळ असं आवरण असलं पाहिजे, खूप जाड जाड लावायचं नाही आपल्याला. वरतून एक अशी एक्स्ट्रा पिठाचं आपल्याला चिटकवून घ्यायचं आहे आणि छान असा modak झालेला आहे रेडी. ज्यांना अजिबात modak करता येत नाही त्यांनी याच्या सहाय्याने छान, आणि बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी तर अगदी छान, आणि जे जॉबला जाणारे आहेत त्यांच्यासाठी पटकन होणार असे हे modak तयार झालेले आहेत. अजून एक modak मी करून दाखवते. हे अशा प्रकारे टाकलाय गोळा ह्याच्यामध्ये आणि ह्याला साईडला असं प्रेस प्रेस करत आपल्याला जायचंय, पातळ असं, बाकीचं आवरण थोडंसं वरती येईल आणि मग ह्याच्यामध्ये आपल्याला सारण टाकायचंय. कळ्या पाडून modak करायला थोडेसे कठीण असतात. मी जनरली कळ्या पाडूनच करते, पण आज सगळ्यांसाठी ज्यांना कळ्या पाडून येत नाही त्यांच्यासाठी कशा प्रकारे आपण केले पाहिजेत तर त्यासाठी हा व्हिडिओ आहे. आणि हे अशा प्रकारे एक एक्स्ट्रा पीठ घ्यायचं आणि ते वरती आपल्याला लावायचे. लावताना थोडं व्यवस्थित लावायचे, थोडंसं दाबून लावायचे, नाहीतर मग वरचं पीठ तसंच निघून जातं आणि मग बरोबर म्हणजे लाडू बनवू शकत नाही, कारण वाफेला ठेवल्यावरच ते निघतं. आणि हे जे सारण आहे हे सुकं असल्यामुळे याला लवकर पाणी सुटत नाही, कारण आपण ते बाकीचे जे modak करतो त्याच्यामुळे काय होतं की त्याच्यामध्ये ओलं खोबरं वापरल्यामुळे त्याला एक, एक ते दोन तास जरी आपण साईडला ठेवलं थंड केल्यानंतर तर त्याला पाणी सुटतं. आता हे modak सगळे झाले आहेत म्हणजे रेडी. हे पहिला घाणा मी लावते, याच्यामध्ये पाणी खाली ठेवलेलं आहे तापत आणि जवळजवळ एक सात ते आठ मिनिटं आपण घेणार आहोत त्याला वाफवून. वरती मी मस्त केसर टाकले, त्यामुळे वाफवतानाच त्यातून छान असा रंग केसरचा त्याच्यावरती पसरलाय आणि मस्त असे झालेत modak रेडी. modak नक्की करून बघा आणि आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि हे modak या गणपतीला नक्की करून बघा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.